नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं भीमा नदी खोरे क्षेत्रातील सव्वीस धरणांपैकी एकवीस धरणांमधून पाणी सोडण्यात आले. त्यामुळे पुण्यातील पाण्याचा प्रश्न अखेर मिटला आहे. उजनी धरण भरण्याच्या मार्गावर असल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू करण्यात आला. खडकवासला धरण क्षेत्रातील चारही धरणांच्या क्षेत्रात मोठा पाऊस झाल्यानं पाण्याचा विसर्ग मुळामुठा नदीत करण्यात आला. पुणे जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी सर्व धरणं काठोकाठ भरल्यानं पूर्ण नियंत्रणाखाली टप्प्याटप्प्यांमध्ये नद्यांमध्ये पाणी सोडलं जात आहे. पुण्यातील कोणत्या धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एडगाव धरण पाणीसाठा एक पॉईंट शहात्तर टी एम सी, टक्केवारी नव्वद पॉईंट चौवेचाळीस. वडज धरण पाणीसाठा शून्य पॉईंट एकाहत्तर, टक्केवारी साठ पॉईंट त्रेचाळीस. डिंभे धरण पाणीसाठा अकरा पॉईंट अडुसष्ट टी एम सी, टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस. चासकमान धरण पाणीसाठा सात पॉईंट तेरा, टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी. पवना धरण पाणीसाठा सात पॉईंट नव्वद टी एम सी, टक्केवारी ब्याण्णव पॉईंट ब्याऐंशी. मुळशी धरण पाणीसाठा अठरा पॉईंट साठ, टक्केवारी ब्याण्णव पॉईंट एकोणतीस. वरसगाव धरण पाणीसाठा अकरा पॉईंट एक्क्याऐंशी, टक्केवारी ब्याण्णव पॉईंट चौदा. पानशेत धरण पाणीसाठा नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी, टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के. खडकवासला धरण पाणीसाठा एक पॉईंट एक्कावन्न टी एम सी, टक्केवारी शहात्तर पॉईंट सदतीस टक्के. भाटघर धरण पाणीसाठा तेवीस पॉईंट पन्नास टी एम सी, टक्केवारी शंभर टक्के. वीर धरण आठ पॉईंट ऐंशी टी एम सी, टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट सत्तावन्न. उजनी धरण चौवेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी, टक्केवारी त्र्याऐंशी पॉईंट ब्याण्णव. पुण्यातील घाट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्यानं सर्वच नद्यांना पूर आला. जवळपास पुण्यातील सर्वच धरण हे काठोकाठ भरल्यानं धरणातून नद्यांमध्ये पाण्याचा विसर्ग केला जात असल्यामुळं नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.